श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी अर्चना, माझ्या Swara's Crystal चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला अशा काही वस्तू असतात त्या आपल्या घरी घेऊन यायच्या असतात. मग त्या कोणत्या वस्तू आहेत त्या आपल्याला आणायच्या आहेत याचबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ नवीन आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला पण विसरू नका. आता धनत्रयोदशीच्या दिवशी घरात जर आपण नवीन वस्तू आणल्या तर खूप शुभ मानलं जातं, अगदी आपल्या शास्त्रानुसार. आता बघा, सोनं चांदी म्हणजे ज्याला जे घेणं होईल त्या वस्तू घेतलं तर शुभच आहे, कारण या दिवशी भगवान धन्वंतरी प्रसन्न होऊन घरात तेरा पटीने संपत्ती व समृद्धी देतात. तसेच माता लक्ष्मीला प्रिय अशा वस्तू देखील आपण या दिवशी खरेदी करू शकता. मग त्या कोणत्या वस्तू आपल्या घरी घेऊन यायच्या आहेत याबद्दल आपण जाणून घेऊया. सगळ्यात अगोदर धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला घरी घेऊन यायचं आहे झाडू. तर झाडू म्हणजे साक्षात माता लक्ष्मीच आपण म्हणतो, म्हणून आपल्याला दिवाळीच्या दिवशी लक्ष्मीपूजनाच्या वेळेस झाडूची सुद्धा पूजा केली जाते. मग ते आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी घरी घेऊन यायचं आहे. त्याच्यानंतर महत्त्वाची वस्तू म्हणजे लाह्या आणि बताशे लक्ष्मीपूजनाला आपल्याला लागणारच आहेत, हे देखील घेऊन यायचं आहे आपल्याला. तसेच आता मागच्या वर्षाच्या आपल्या घरी जे पंत्या राहिलेल्या असतात, दिवे पंत्या, ते असले तरी आपल्याला नवीन घेऊन यायचे आहेत, त्याच्यामध्ये वाढ करायची आहे आपल्याला. ठीक आहे. आणि त्यानंतर न धन म्हणजे संपत्ती आणि तेरस म्हणजे तेरावा दिवस, याला धनत्रयोदशी असं म्हणतात. आणि दिवाळी हा सण असतो पाच दिवसाचा आणि धनतेरसच्या दिवशी जर आपण या वस्तू खरेदी केल्या तर आपल्या घरामध्ये अगदी तेरा पटीने जी संपत्ती आहे ती वाढ जाते, वाढत जाते. म्हणून आपल्याला हे जे वस्तू आहेत ते आपल्या घरामध्ये घेऊन यायचा प्रयत्न करायचा आहे. आता आपण बघितलेले आहे झाडू, लाह्या, बताशे, पंत्या, ठीक आहे, या नवीन घेऊन यायच्या आहेत. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची वस्तू म्हणजे माता लक्ष्मीला जी प्रिय आहे ती हळद. तर आपल्याला हळकुंड घेऊन यायचं आहे, लेकरूवाळी हळकुंड. आता ती कशी असते, त्याशी त्याला कोंब आलेले असतात, म्हणजे सलगच असते ती, पण त्याला असे फाटे फुटलेले असतात. ती लेकरूवाळी हळकुंड असते, ती घेऊन यायची आहे. ठीक आहे. दुसरी वस्तू जी आहे ती ते आपल्याला सोनं जरी घरी घेऊन येणं नाही झालं तर आपल्याला पितळची वस्तू कोणतीही तुम्ही घरी आणू शकता.
आता उदाहरणार्थ आपल्याला आहे ना वसुबारसच्या दिवशी आपल्याला गायवासराची मूर्ती लागणार आहे, ती तुम्ही पितळची घेऊ शकता. लक्ष्मीपूजनासाठी लक्ष्मीमाताची मूर्ती, ठीक आहे. त्याच्यानंतर ना श्रीयंत्र घरी घेऊन यायचं आहे. आपल्याला जे शक्य होईल तसं गजलक्ष्मी, ठीक आहे, या धातूच्या वस्तू आहेत, पितळच्या वस्तू, ठीक आहे. त्यानंतर आपल्याला ते घरी आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. वस्तू जर खरेदी केली तर आपल्या घरामध्ये सुख समाधान समृद्धी ही म्हणजे याची बरकत होतच राहते. तसेच बघा आपल्याला एक तुळशीचं रोप देखील घेऊन यायचं आहे. तुळस देखील माता लक्ष्मी आहे. आपल्या घरामध्ये सुख समाधान समृद्धी, तसेच आपण जर तुळस आणली तर तुळस ही आपल्या घराचं संरक्षण करते. अगदी आपल्या घरावर कोणतं नवीन संकट येणार असेल तर ते आपल्याला सगळ्यात अगोदर तुळशीच्या रोपाला बघून आपल्या लक्षात येतं, कारण की ते जे संकट असतं ती तुळशी माता स्वतःवरती घेते. आणि आपल्या दारातील जी तुळस असते ते बघा, कधी अनुभव घेऊन बघा, तुळस देखील कधी अचानक खूप बहरते तर कधी सुकते. मग हे सगळे घरामध्ये येणाऱ्या समस्याचे दुःख सुखाचे याचेच एक लक्षण असते. त्यानंतर बघा शक्य होत असेल तर तुम्ही सोनं देखील या दिवशी खरेदी करू शकता. सोनं हे संपत्ती आणि प्रगतीचे एक प्रतीक आहे. धनत्रयोदशीच्या शुभ मुहूर्तावर आपण जरी आपल्याला खूप मोठं सोनं खरेदी करता नाही आलं ना तरी आपण सोन्याचं नाणं त्यावरती माता लक्ष्मीचा फोटो असतो बघा, त्या पद्धतीने आपण घेतलं तरी चालतं. त्यानंतर आपल्याला कमळगट्ट्याची माळ घेऊन यायची आहे. अगदी बाराही महिने आपल्याला पूजेदरम्यान ती कमळगट्ट्याची माळ लागते आणि ते आपण आणायचे आहे. आपल्याला कवड्या लागतात, गोमती चक्र या ज्या वस्तू आहेत त्या धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला घरामध्ये घेऊन यायचा प्रयत्न करायचा आहे, कारण की आपल्या घरामध्ये या मूर्ती ज्या आहे त्या असल्याच पाहिजेत आपल्या घरामध्ये, म्हणजे पूजेसाठी. आपल्या घरनं सतत पूजा होत राहणार, सेवा होत राहणार, तर आपल्यासाठी चांगलं राहणार, आपल्या घरातलं वातावरण चांगलं राहणार, आहे का नाही. मग आता गोमती चक्र, आता आपल्या घरामध्ये गोमती चक्र हे खूप शुभ मानलं जातं. धनत्रयोदशी दिवशी आपल्याला अकरा, सात किंवा पाच हे घेऊन यायचे आहेत. त्यानंतर ते त्याची पूजा झाल्यानंतर ना लक्ष्मीपूजनच्या दिवशी त्याची पूजा झाल्यानंतर ना तिजोरीमध्ये ठेवून द्यायचं आहे. तसेच पिवळ्या कवड्या देखील त्या लक्ष्मी देवीशी त्यांचा खूप संबंध आहे, कारण की पिवळ्या कवड्या या समुद्रातून उत्पन्न झालेल्या आहेत आणि माता लक्ष्मी या समुद्रकन्या आहेत. आणि त्यानंतर ना आपल्याला श्रीयंत्र, कुबेरयंत्र हे घेऊ शकता, लक्ष्मीनारायणचा फोटो किंवा आणि त्यानंतर कसं कुलदेवतेचे टाक आहेत पण गावी आहेत, मग आपण कामानिमित्त बाहेरगावी राहतो, तर गावी जरी टाक असला तरी ती त्याची सेवा हो आपल्याकडून होत नाही, है ना. मग आपल्याकडून सेवा होण्यासाठी काय करायचं की त्याच दिवशी आपल्याला कुलदेवतेचा फोटो किंवा मूर्ती नसेल ना तर ती घेऊन यायची आहे. दिवाळीच्या धनत्रयोदशीच्या शुभ मुहूर्तावर घरी घेऊन यायचा आहे. ठीक आहे. आणि त्याची आपल्याला सेवा करायची आहे. आपल्याला जसं शक्य होईल तसं करायचं आहे. ठीक आहे. जिथे कुलदेवीची सेवा होते त्या घरामध्ये कशाचीच कमतरता भासत नाही आणि आपल्याकडून आपल्या कुळाचा कुळाचार हा व्हायलाच पाहिजे. म्हणून आपल्या कुलदेवतेची मूर्ती असो, फोटो असो, घेण्याचा प्रयत्न करायचा आहे, घरी आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं धने. आपल्याला धन्याची रास मांडायला लागते, मग धनेसुद्धा आपल्याला त्या दिवशी आणायचं आहे. मीठ आणायचं आहे. ठीक आहे. सोन्यापेक्षाही मौल्यवान वस्तू या आहेत. माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या या वस्तू आहेत. धनत्रयोदशीच्या शुभ मुहूर्तावर घरी आणण्याचा प्रयत्न तुम्ही करायचा आहे. पण यापैकी कोणतीही वस्तू आणता जर नाही आली तर झाडू हा आणायचाच आहे. छोटा का असेना चालेल, पण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पूजा करण्याकरता आपल्याला तो झाडू घेऊन यायचा आहे. ठीक आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी म्हणजेच कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या तेराव्या दिवशी भगवान धन्वंतरी अमृत कलश घेऊन प्रकट झाले होते. म्हणून या दिवशी धातूच्या वस्तू आणि भांडी खरेदी करणं खूप शुभ मानलं जातं. धन्वंतरी देवता ही आरोग्याची देवता आहे. त्याची त्या दिवशी पूजा केली जाते. सोनं चांदी ह्याच्या किमती खूपच वाढलेल्या आहेत. खरेदी करण्यासाठी खूप विचार करावा लागतो. दिवाळीच्या त्यापेक्षाही मौल्यवान वस्तू आहेत, त्या आपण जे आता मी ज्या सांगितल्या ते तुम्ही खरेदी करू शकता. सर्वसामान्य माणूस या मौल्यवान वस्तू घरी घेऊन येऊ शकतात. या ज्या वस्तू मी सांगितल्या त्या घरी आणल्यात की त्याची दिवाळी तर नाहीत, रोज सेवा करावी लागते. नुसतेच देवघरात आणून ठेवायच्या नाही आहेत. जसं मूर्त्या मी सांगितल्या, यंत्र सांगितले, शक्य असेल तरच तुम्हाला ते घेऊन यायचं आहे, जर तुम्ही पूजा सेवा करणार असेल तर. तर अशा प्रकारे आपल्याला धनत्रय ते धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला ह्या वस्तू घेऊन यायच्या आहेत. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.